नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. दिवाळीचं गोड गोड खाऊन कंटाळा आलेला आहे, तर त्यासाठी आज आपण मस्तपैकी झणझणीत फिश करी बनवतो आहे. इथे मी सुरमईचे पीस घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले, त्याला मीठ आणि लिंबू लावून बाजूला ठेवायचं. मसाला बनवण्यासाठी धणे, बेडगी मिरची भिजत ठेवली होती, ओला नारळ, लसूण, अद्रक, मेथीदाणे, दोन ते तीन काली मिरी, चिंच. पाणी टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. जेवढं वाटण बारीक असेल तेवढी कढी आपली टेस्टी लागते. फोडणीला तेलामध्ये कढीपत्ता, पाव चमचा हळद आणि जो वाटलेलं वाटण आहे ते सर्व टाकून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं. परतल्यानंतर आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जर आपल्याला कढी घट्ट हवी असेल त्याप्रमाणे किंवा पातळ असेल त्याप्रमाणे चवीनुसार मीठ टाकायचं. आता ह्याला चांगली उकळ येऊ द्यायची. उकळ आली की त्याच्यामध्ये आपल्याला सुरमईचे पीस टाकून घ्यायचे आहेत. टाकल्यानंतर सर्व मिक्स करायचं आणि पाच मिनटं झाकण ठेवायचं. पाच मिनटामध्येच आपली कढी तयार होते. बाजूने तेल सुटलं म्हणजे आपल्या मच्छीची कढी तयार झाली. नक्की याप्रमाणे कढी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.